नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खुसखुशीत होणाऱ्या थालीपीठाची भाजणी करून दाखवणार आहे. तर ती भाजणी आपण कशी करायची ते पाहूया आणि त्यासाठी मी काय साहित्य घेतले ते पाहूया. हे पहा, आता थालीपीठ करण्यासाठी मी कडधान्य काय घेतले ते मी तुम्हाला आधी सांगते. तर मी पाव किलो हरभरे घेतलेले आहेत, पाव किलो ज्वारी घेतलेली आहे, पाव किलो मूग घेतलेले आहेत, हे हिरवे मूग, त्याच्यानंतर पाव किलो अख्खे उडीद घेतलेले आहेत. ही झाली कडधान्य. ही समप्रमाणात आपल्याला घ्यायची आहेत. जर तुम्ही पेल्याने किंवा वाटीने घेतले तर एक एक पेला किंवा एक एक वाटी आपल्याला ही कडधान्य घ्यायची आहेत. त्याच्यानंतर फ्लेवरसाठी मी त्याच्यामध्ये धणे घातलेले आहेत, हे 50 ग्रॅम मी धणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जिरं आणि ओवा हे दोन्ही मी 20-20 ग्रॅम घेतलेले आहेत. जर तुम्ही वाटीने घेतलं तर एक एक छोटी वाटी किंवा चमच्याने घेतलं तर 2 टेबलस्पून एवढं आपल्याला जिरं आणि ओवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून एवढे मी मेथी दाणे घेतलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थालीपीठं जर आपल्याला खुसखुशीत पाहिजे असतील तर त्यासाठी हे अख्खे सालीसकट असे कडधान्य आपल्याला घ्यायचे आहेत. आपण ह्याच्यामध्ये डाळी वापरलेले नाही आहेत, तर आपण हे सगळे सालीसकट अख्खे उडीद किंवा मूग, ज्वारी आणि हरभरे हे आपण सालासकट घेतलेले आहेत. ह्याच्याने थालीपीठं खुसखुशीत होतात. आता याच्यासाठी तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, तर आपण ही सगळी जी कडधान्य आहेत ही सगळे मिळून जेवढं वजन होईल तेवढंच आपल्याला तांदूळ घ्यायचे असतात. तर आपण आधी सगळ्यात आधी हे जे कडधान्य आहेत आपण घेतलेली ही सगळी भाजायला घेऊया. हे बघा, आता मी एक लोखंडी तवा मी ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी आता एक एक हे धान्य भाजून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हरभरे आहेत हे भाजून घेते. सुरुवातीला मोठ्या गॅसवर आपल्याला हे भाजायचे. तवा चांगला गरम झाला की आपण मीडियम गॅसवर आपण हे भाजून घ्यायचे, म्हणजे ते करपायला नको, त्यासाठी आपण सुरुवातीला मोठ्या गॅसवर आणि नंतर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. आता हे हरभरे किती भाजायचे, तर हरभरा आपण दाताखाली चावला तर तो कटकन तुटला पाहिजे, तो मऊ नाही लागायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हरभरे भाजून घ्यायचे. ते सतत हलवत राहायचं म्हणजे ते सगळीकडे एकसारखे भाजले जातात. ज्यावेळेस कुठलंही कडधान्य आता भाजून झाले असं आपल्याला वाटतं त्यावेळेस त्यातला एक दाणा खाली काढून ठेवायचा. तो गरम गरम तुम्ही खाल्लात तर तो नरम लागेल, म्हणून त्याला थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर चावून बघायचं.
ते हरभरे चांगले भाजून झालेले आहेत. अगदी दाताखाली घेतले तर पटकन तुटतात. आता मी हे काढून घेते. त्याच्यानंतर आता आपण मूग भाजायला टाकूया. हे सुद्धा सुरुवातीला मोठ्या गॅसवर आणि गरम झाले की मीडियम गॅसवर भाजायचे. त्या मुगाचा सुद्धा छान खमंग वास यायला लागला. आता हे मी काढून घेते. आता मी अख्खे उडीद भाजायला घेते. सुरुवातीला मोठ्या गॅसवर आणि उडीद गरम झाले की मग मीडियम गॅसवर. आता हे उडीद सुद्धा भाजून झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. आता आम्ही ज्वारी भाजायला घेते. हे बघा, आपली आता ज्वारी भाजून होत आली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये ज्वारी ज्यावेळेस चांगली भाजली जाते त्यावेळेस तिच्यामध्ये बघा अशा लाया तयार होतात, ती फुटते आणि त्याच्या लाया तयार होतात. त्यावेळेस आपली ही ज्वारी भाजून झाली असं समजायचं आणि आपण ती आता काढून घ्यायची. हे बघा, आता ज्वारी सुद्धा चांगली भाजली गेली आहे, त्याच्या लाया सुद्धा तयार व्हायला लागल्यात आता. तर आपण ही काढून घेऊया. तर आम्ही गॅस बारीक केलाय, आपला तवा चांगला तापलेला आहे, त्याच्यावरच आपल्याला हे आता धणे भाजून घ्यायचे. हे लवकर भाजून होतात, याला फार वेळ लागत नाही. गॅस बारीक ठेवायचा. तवा गरमच आहे, तर हे थोडे मीडियम गॅसवर आपण धणे भाजून घ्यायचे. आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावर हे जिरं भाजून घ्यायचं आहे. तवा चांगला तापलेला आहे, त्याच्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आणि जिरं भाजून घ्यायचं. हे बघा, आता आपलं हे जिरं सुद्धा चांगलं भाजलं गेलेलं आहे, ते आपण आता काढून घेऊया. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हा ओवा भाजून घ्यायचा आहे. हा ओवा सुद्धा आपला चांगला भाजून झालाय, त्याला आपण काढून घेऊया. आता तवा आपला गरम आहेच, त्याच्यावरती आपण थोडेसे मेथीदाणे हलकेसे गरम करून घ्यायचे, जास्त आपल्याला भाजायचे नाही. आता हे मेथीदाणे सुद्धा काढून घेऊया.
आता हे बघा, जेवढे आपलं हे भाजणी आपण घेतली तेवढेच वजनाचे आपल्याला तांदूळ घ्यायचे. आता मी हे तांदूळ सुद्धा काढून घेतलेत. आता आपण हे सगळी भाजणी एकत्र करून घ्यायची. ही भाजणी थंड झाली आहे, त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये तांदूळ ओतून घ्यायचे. आता ही भाजणी आणि हे तांदूळ हे सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता ही आपली भाजणी तयार आहे. आता ही आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायची आणि बारीक दळून आणायचे. त्याच्यानंतर आपण त्याचे थालीपीठ करणार आहोत.